वजाबाकी.
समोर लक्ष द्या सर्वांनी. काय करणार आहात तुम्ही?
वजाबाकी.
बर, कशी? भरभर करायचं. कशी? चला बघा, 17 मधून 4 गेले, 13 राहिले. हा छान, चला छान. 10 मधून 4 गेले. हा लिहिन मग, विचार काय करायलीस, पटपट लिहायचं. चलो फास्ट, भरभर करायचंय, भरभर. मोजायचं काम आहे का रे? नाही, मोजायचं कामच नाही. किती 4 10 आणि वरचे 10 17. पटकन 4 घर मागे जा, 20च्या 4 घर मागे पटकन.
4 मागे.
पुढे गेलास तू, मागे जा, मागे. हा चल, छान, व्हेरी गुड, छान. हा, don't move. हा छान. वजा करायचं पटकन, 6 घर मागे जायचं, मागे जाता आलं पाहिजे. वजाबाकी करणं म्हणजे मागे जाणे. एवढा. हा छान. बघा त्यानं कसं पटकन चॉईस केलं, जे सोपं आहे ते. छान, व्हेरी गुड, छान. चला तेजू चल. हा प्राची चल. हा गुड. हा चल पटकन. आणि कोण, आणि कोण इच्छुक आहे? नैतिक चल. जा वेदांत.
हा, पट. हा, चल नैतिक. नवातनं सहा काढायचे. छान, व्हेरी गुड.